निवडणुकांसंदर्भातली राज्य निवडणूक आयोगानं नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराची मुदत वाढवली आहे. दोन डिसेंबरला होणाऱ्या मतदानासाठी एक डिसेंबरच्या रात्री दहा वाजेपर्यंत उमेदवारांना प्रचार करता येणार आहे. यापूर्वी तीस नोव्हेंबरला प्रचार संपणार होता. अपक्ष उमेदवारांना प्रचारासाठी कमी वेळ मिळाला होता. चिन्ह वाटपही उशिरा झालं होतं, त्यामुळे निवडणूक आयोगानं हा निर्णय घेतलाय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडून. पराग, खरं तर अशा पद्धतीचे निर्णय फारसे कधी होत नाहीत, मात्र या निवडणुकीमध्ये हा निर्णय झालेला दिसतोय.
नक्कीच, खरं तर सुवर्ण हा महत्वाचा निर्णय आहे, कारण पूर्वी कुठलीही निवडणूक व्हायची तर अठ्ठेचाळीस तासापूर्वी जो आहे प्रचार तो मग थांबायचे आणि मुखप्रचार जो आहे तो त्या दिवशी त्याच्यानंतर केला जात होता.
होय,
मात्र एक तारखेला म्हणजे मतदानाच्या अगोदरपर्यंत, खरं तर म्हणजे अगोदरच्या दिवसापर्यंत ही मुदत मिळालेली आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण की यावेळेस अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती की अपक्ष उमेदवारांना चिन्ह मिळाल्यानंतर अवघे दोन ते तीन चार दिवसच मिळणार होते. त्यामुळे हा निर्णय घेतला असल्याचं बोललं जात आहे आणि अपक्षांनाच नाही तर सर्वच राजकीय पक्षांना सुद्धा याचा मोठा फायदा होणार आहे या निर्णयाचा.
हां हां ठीक, धन्यवाद पराग संपूर्ण माहितीसाठी.
सुवर्णा.
खरं तर केवळ अपक्षांसाठी हा निर्णय घेतला असं जरी निवडणूक आयोगाकडनं सांगितलं जात असलं तरी सुद्धा यात सगळ्याच उमेदवारांना याचा फायदा होणार आहे.